नमस्कार मंडळी, राधे राधे. Welcome back to my new vlog. तर आजचा व्लॉग आहे एकादशी विशेष, कारण की आज आहे कामदा एकादशी. जसं की मी मागच्या माझे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असेल तर मी त्याच्यामध्ये तुम्हाला एकादशीचं महत्त्व, तुळशीच्या माळेचं महत्त्व हे सगळं सांगितलेलं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ते चेक करू शकता. तर आज आहे एकादशी. दर एकादशीप्रमाणे आज पण मी राधा आणि कृष्णाला पंचामृताने अभिषेक केलेला आहे. त्याचबरोबर आता जरा कडक उन्हाळा चालू झालेला आहे, तर फुलांच्या पाकळ्या टाकून मी पाण्यात गंगाजल मिक्स करून त्यांना आज मी त्याच्यात स्नान करवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचं मी आज सुंदर शृंगार पण केलेला आहे, जो तुम्हाला आता बघायला भेटेल. हे पहा, त्यांना आज मी स्काय ब्ल्यू कलरचा ड्रेस घालून छान नटवून सजवून बसवलेला आहे. त्याचनंतर त्यांच्या अवतीभोवती मी सगळं फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे, कारण की कामदा एकादशीपासूनच वृंदावनमध्ये फुलांच्या बंगल्यांचं डेकोरेशन चालू होतं. जेव्हा उन्हाळा असतो त्यावेळेस राधा आणि कृष्ण जास्तीत जास्त थंडावा कशाने मिळेल या गोष्टीचं खूप विशेष ध्यान ठेवलं जातं. त्याच्यामुळे वृंदावनमध्ये आता यापुढे दररोज फुलांचं डेकोरेशन, फुलांचा बंगला बनवून राधाकृष्णाला तिथं विराजमान केलेलं असतं. तर मी पण घरी छोटंसं फुलांचं डेकोरेशन करून राधाकृष्णाला आज त्याच्यामध्ये विराजमान केलं होतं. काही आर्टिफिशियल फुलं होती, काही ओरिजिनल फुलं होती, असे सगळे मिक्स करून त्या आज मी छोटंसं एक डेकोरेशन केलेलं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटन. त्याच्यानंतर वेळ झाली होती दुपारची, तर दुपारी त्यांच्यासाठी आज मी नैवेद्यामध्ये एकादशीच विशेष फलाहार बनवला होता. त्याच्यामध्ये होते काही फळं, साबुदाण्याची खिचडी आणि माखन मिश्री, जे की राधा आणि कृष्णाचं फेवरेट आहे माखन मिश्री. आज त्याचा मी त्यांना नैवेद्य दाखवलेला होता. तर हे पहा, तुम्ही फुल त्यांचं आज डेकोरेशन वगैरे पाहू शकता. त्यानंतर संध्याकाळी मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की सुकलेल्या तुळशीपासून मी जो दिवा बनवते त्याने आज मी त्यांची आरती केली. त्याच्यानंतर माझ्या मुलाला पण करायला लावली होती, कारण की त्याचं पण आज एकादशीचं व्रत होतं. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. छोटासा मिनी व्लॉग आहे, शेअर करा आणि लाईक जरूर करा. राधे राधे, हरि बोल.